तर आज अंगारकी चतुर्थी निमित्तानं रांजणगावमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळते. पहाटेपासून मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. अंगारकी चतुर्थी निमित्तानं बाप्पाच्या गाभाऱ्याला विविध फुलांनी आकर्षक अशी ही सजावट करण्यात आली आहे. तर मंदिर गाभाऱ्यामध्ये अत्यंत भक्तिमय असं सगळं वातावरण तयार झालंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
आज अंगारक चतुर्थी निमित्त अष्टविनायक महागणपती परिसरात आज पहाटेपासूनच भाविकांची रीघ पाहायला मिळत आहे. मी सध्या मंदिर गाभाऱ्यात आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. आज मंदिर गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजविण्यात आलेला आहे आणि या निमित्ताने खरं तर मंदिर परिसर या ठिकाणी आपल्याला गजबजून गेलेला पाहायला मिळत आहे.
गेली 2.5 वर्ष मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सामुदायिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम या उपक्रमाचं आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीने केलं गेलं होतं. या उपक्रमामध्ये भाविक मोठ्या संख्येने आज अंगारक योग असल्यामुळे मोठ्या संख्येने आज उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपल्या मंगलमूर्ती विद्याधाम प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून या उपक्रमामध्ये सहभाग दर्शवला.
पित्याने खुद्द इथं पुत्राची तपश्चर्या केली अशी आपल्या इथली आख्यायिका आहे. त्रिपुरासूर राक्षसाला वध करण्यासाठी भगवान शंकराने इथे तपश्चर्या करून त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, अशी आपल्या Ranjangao गणपतीची आख्यायिका आहे. आणि अंगारकी चतुर्थी असल्यामुळे इथं भरपूर सकाळपासून गर्दी आहे.
अतिशय प्रसन्न वातावरण आहे आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे दर्शनाचं आणि खूप लवकर दर्शन झालं आमचं, मन प्रसन्न वाटलं.
नक्कीच नवसाला पावणार हे देवस्थान असून आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करणार हा महागणपती असल्याने देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनासाठी पहाटेपासूनच गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Ranjangaon, Pune.
Zee 24 Taas.